साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त मातोश्री नथियाबाई विद्यालयात अभिवादन. सुनगाव येथील अमरावती विद्याभारती शैक्षणिक मंडळाद्वारे संचालित मातोश्री नथियाबाई विद्यालयात आज दिनांक 24 डिसेंबर रोजी साने गुरुजी यांच्या जयंतीनिमित्त अभिवादनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी मातोश्री नथियाबाई विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगळे यांनी साने गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन केले. कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय इंगळे हे होते, तर विद्यालयाच्या ज्येष्ठ शिक्षिका घोटेकर मॅडम तसेच आढाव सर यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ज्येष्ठ शिक्षक श्री सोळंके सर, सहाय्यक शिक्षक यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले, तर देव कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थ्यांनी केले, तर आभार प्रदर्शन सहाय्यक शिक्षक SW Ingale यांनी केले. यावेळी विद्यालयातील शिक्षक Folane sir, Rajput madam, DK sir, Atul Patil sir, Gavai madam, Umesh Patil sir, Kulat sir, लिपिक निखिल धुळे, SV Rajput, Rameshwar Kungale, Vishal Vasulkar यांच्यासह विद्यालयाचे विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.